की धाराशिव जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब आहेत जे एकनाथ शिंदेसाहेबांचे खंदे समर्थक म्हणून त्यां त्यांची जी ही आहे म्हणजे खऱ्या अर्थानं शिंदेसाहेबाचा तानाजी मालोसरे म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं ते तानाजीराव सावंत साहेब त्यांनी जो निधी या धाराशिव जिल्ह्याला आदरणीय तावन तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेसाहेबांकडून आणला त्यासाठी काही सत्कार सुद्धा आदरणीय लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी होणार आहेत त्याच्यामुळं आम्ही एवढंच आपल्या माध्यमातून आव्हान करेल की लाडकी बहीण योजना ही योजना जी आदरणीय मुख्यमंत्री किंवा या मंत्रिमंडळानं आणली त्यांचा एक चांगला गौरव या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीतर्फे या ठिकाणी होणार आहे त्यासाठी आमच्या जवळपास सत्त्याऐंशी हजार महिला आणि वेगळे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत आम्ही निश्चित त्यांच्या स्वागताची तयारी आम्ही सगळेजण म्हणून या ठिकाणी करतो कार्यक्रमाला आता तरी संदेश असा आहे की मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री